नमस्कार, मी Rutuja creative फॅशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण 10 वर्षाच्या मुलीचा फ्रॉक पाहणार आहोत. त्यात कटिंग आणि स्टिचिंगसुद्धा दाखवलं आहे आणि एकदम सिम्पल प्लेट्स आणि फ्रंट साईडला नेक डिझाईनसुद्धा दाखवली आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरू करूया आता आपल्या व्हिडिओला. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 7 वर्षाच्या मुलीचा फ्रॉक टाकला होता, अपलोड केला होता. आता आपण 10 वर्षाच्या मुलीचा अपलोड करूया. तर सुरू करूया. इथे मी 2 मीटर खणचा कापड घेतला आहे आणि 1.5 मीटर अस्तर घेतला आहे आणि सोबतच त्यासाठी लागणारं साहित्य चॉक, कैची, मेजर टेप, वही. तुम्हाला जी मेजरमेंट टाकण्यासाठी वही लागते. ठीक आहे. आता आपण इथे अस्तर घेऊया, जे 1.5 मीटर आपण घेतलं आहे पुढच्या टॉपसाठी आणि खालच्या घेरसाठी एकूण 1.5 मीटर अस्तर आपल्याला लागलेलं आहे. तुम्ही 2 मीटर पण जास्त जर घेर असेल तर 2 मीटर घेऊ शकता. इथे आपण शोल्डर, मुलींची शोल्डर आहे 12 इंच. मग त्याच्या आधी आपण घडी करूया. 10ची घडी इथे घेतलेली आहे मी. कमरेची उंची घेतली आहे आपण, तिची कंबर आहे 10-11 इंचाची, त्याच्यात अधिक 1 मिक्स केलं की 12 इंचाची आपण इथे कंबर उंची घेतलेली आहे. शोल्डर घेतली आहे शोल्डर तिची अंगावरची आहे 12, त्याच्यात भागिले 2 करायचे 6 आणि वजा 1.5 इंच केलं तर 5 इंच शोल्डर, असे 5 इंचाचं इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. 5 इंचावर मार्किंग करून घेतलं. आता आर्महोल म्हणजे मुंड्याच्या साईडला शोल्डरपासून मुंड्याकडे 4.5 अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन करून 5 इंचावर आपण मार्किंग करूया मुंड्याची, आर्महोलची. आता आर्महोलची लाईन संपते तिथे छातीची लाईन सुरू होते. म्हणजे आपली जी बस्ट असते मुली, म्हणजे कुठली पण असू दे. आता इथे लहान मुलीची बस्ट आहे 26, मग 26चा चौथा भाग केला तर 6.5 असा येतो. त्याच्यामध्ये लूजिंग ठेवावंच लागतं कंपल्सरी लहान मुलांसाठी, अर्धा इंच अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन करून छातीचा आपण मेजरमेंट टाकते. इथे छातीचं मेजरमेंट टाकायचं आहे. आता वेस्ट लाईन म्हणजे कमरेकडे तिचं आहे 6, 24 इंच कंबर आहे, त्याच्यात 1 इंच डाससाठी जाणार आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन.
आता अशा प्रकारे आपण मुंड्याची साईड आणि कमरेची साईड जॉईन करून घेऊया. छातीचं लाईन जी शिलाई मार्जिन ठेवली होती 1.5 इंच ती जॉईन करून घेऊया. आता इथे 1 इंच तिरकस लाईन करून मुंड्याचा शेप देऊया. इथे गळा रुंदी आपण घेणार आहोत 2 इंच. आपली शोल्डरची पट्टी आहे ती 3 इंचाची राहायला पाहिजे आपली, कारण अर्धा इंच आपला शिलाईमध्ये जाणार आहे. आता गळ्याची लांबी घेतली आहे 4.5 इंच, म्हणजे 4 इंच गळा आहे, त्याच्यात अर्धा इंच मिक्स केलं की 4.5 इंच आपण लांबी घेणार आहोत. आता इथे मला पंचकोनी गळा हवा आहे, तर असं मध्य काढायचा आणि त्रिकोणात रेषा आखून घ्यायची. इथे आपण गळ्याच्या साईडने शोल्डर स्लोप देणार आहोत. आता कमरेची पूर्ण लाईन बघायची, त्याचा सेंटर काढायचा आणि सेंटरला टिक करायचं आणि वरती 3.5 ते 4 इंच, 3 ते 4 इंच आपण घेऊ शकतो. नॉर्मली हाईट जर मोठी असेल तर 3.5 किंवा 4 घ्या, पण आता मी 3 इंच इथे मार्किंग केलं आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. मला जसे जसे सोपे होतील म्हणजे वेळ मिळेल तसं तसं मी फ्रॉक टाकत राहीन, घागरासुद्धा टाकणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा, त्याच्यामुळे तुम्हाला समजेल तरी फ्रॉक कसे शिवायचे किंवा डिझाईन कसे करायचे. आता इथे दोन्ही गळे मी एकसाथ कटिंग करून घेणार आहे. तुम्हाला जर डिझाईन करायची असेल तर तुम्ही सिंगल सिंगल कटिंग करू शकता. आता ह्याला मी हुक लावणार आहे, कारण चेन मुलांना प्रॉब्लेम होतो चेनीचा, त्याच्यामुळे त्यांना टोचू शकतो, म्हणून मी हुक लावणार आहे. आता इथे फ्रंट साईडचा अर्धा इंच गोल करून फ्रंटचा शेप कापून घेते. गळा रुंदी आपण नंतर कट करणार आहोत, सॉरी शोल्डर स्लोप.
आता इथे काकेमध्ये चुने येऊ नये म्हणून मुंड्याच्या साईडने अर्धा इंच कट करते. असं मी दोन्ही साईडला केलं आहे. आणि कमरेच्या साईडनं कमर आपली फिट बसण्यासाठी 1 इंच वरती घेऊन कट करायचं आहे. हे सगळ्या साईजला यूज करू शकता फॉर्म्युला हा, त्याच्यामुळे आपली फिटिंग ना व्यवस्थित बसते. अशा पद्धतीत आपलं वरच्या टॉप पार्टचं हे कटिंग झाले आहे. आता मी तुम्हाला गणित सांगते. आपली पूर्ण उंची 36 आहे, त्याच्यामध्ये आपण कमरेची उंची म्हणजे 11 मायनस केलं तर 25 येतं. त्याच्यात 1 इंच मिक्स करून 26 झाले. मग 26 इंचाचा आपल्याला जो घेर आहे, टॉपच्या खालचा घेर असतो तो कट करायचा असतो, लक्षात ठेवा. आता इथे मी सरळ सरळ आपला फॅब्रिक ठेवला आहे, त्याच्यावर उलटं अस्तर ठेवून मी गळा पलटून घेणार आहे. तुम्ही वाटल्यास त्यांना म्हणजे पायपिंग पण करू शकता. मी असा गळा उलटून घेते नेहमी, आपल्याला बरं पडतं. आता इथे थोडे थोडे नॉट्स देऊन गळा असा उलटून घेणार आहे. मी अगदी सोप्या भाषेत तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि मैत्रिणींपर्यंत पोचवा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा. आता हे जे आहे ना ते मी पलटून त्याच्यावर एक दाब शिलाई मारून घेणार आहे. दाब शिलाई मारल्यामुळे काय होतं, आपला गळा व्यवस्थित फिट बसतो, फिनिशिंगसुद्धा छान येते. आता इथे साईडला जे राहिलं आहे ते अस्तर मी लॉक करून घेते. अस्तरवर शिलाई मारली ना की अस्तर इकडे तिकडे हलत नाही. तुम्ही पण असाच शिवून बघा आणि मला कमेंट्स करा. अंगावरचं माप घ्यायचं, छाती, कंबर, मुंडा. शक्यतो लहान मुलांना 4.5 इंचच मुंडा लागतो आणि शोल्डर 4.5. जर 0 ते 4 वर्ष, 5 वर्षापर्यंत 4.5 लागतो आणि त्याच्या पुढे 5, 5.5 लागतो.
आता इथे मी गळ्याची एक डिझाईन दाखवते फ्रंट साईडची. आपण खणच्या कपड्याचा काट घेतला होता, त्या काटाची डिझाईन केली आहे. तुम्ही पण अशी करता का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. पहिल्यांदा काट ना असे दोन्ही साईडला असे दुडून घेऊन त्याच्यावर शिलाई मारायची. दोन्ही साईडला दुडायचे आणि शिलाई मारायची. मग ती एक पट्टी तयार होते 1.5 इंचाची, 1.5 इंचाची पट्टी. आता हे बघा, गळ्याच्या साईडनं अशा पद्धतीत लावायचं असतं. आधी कॉर्नर साईडने लावून घ्यायचं, जसं गळ्याचं सेम आहे तसं लावायचं. अगदी सावकाश लावायचं. गळ्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या चुन्या पडता नाही. जिथे जिथे दूड मारते घडी म्हणजे दुडते ना, ते लक्षपूर्वक बघा कशा पद्धतीने दुडत आहे ते. जिथे जिथे आपला कॉर्नर असतो ना तिथे तिथे दूड मारायची, म्हणजे दुमडून फोल्ड करायचं आणि हळूवारपणे जिथे आपला एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत लावून घ्यायचं. आता इथे दोन्ही साईडला ना असं पॅक करून घ्यायचा गळा, ओपन अजिबात ठेवायचं नाही. लेस लाव, जिथे आपली शिलाई झाली तिथे लेस लावायची. त्याच्यामुळे काय होतं, आपली जी शिलाई आहे ती दिसत नाही. दोन्ही साईडला गोल्डन लेस लावून घ्यायची. अशा पद्धतीत दोन्ही साईडला आपण गोल्डन लेस लावून घ्यायची आहे.
तुम्हाला अजून कोणकोणते डिझाईन बघायला आवडतील मला कमेंट्स करा. याला फक्त 1.5 मीटर कपडा खणचा घेतला आहे आणि सॉरी 2 मीटर कपडा खणचा घेतला आहे आणि 1.5 मीटर आपण अस्तर घेतला आहे, कारण वरच्या टॉपला आणि खाल आणि बॉटम पार्टला हे सगळं 1.5 मीटर अस्तर खूप होतं. ॲक्च्युली मुलींची उंची जास्त असली ना तर 2 मीटर अस्तर घ्या, कारण खणचे कपडे जरा पातळ असतात, त्याच्यामुळे अस्तर जरा त्याच्या पायापर्यंत आलं तर तिला कम्फर्टेबल तेवढं वाटत. आता इथे आपली बॅक डिझाईन झाली. आता इथे आपण जसं ब्लाऊजला टक्स काढतो तसं टक्स मारायचे आहेत, फक्त फ्रंटला टक्स मारायचा आहे. बॅकला आपण डास घेणार आहोत जरासं, पण इथे जरासे टक्स मारायचे पाव पाव इंचाचे. पुढे आणि पाठी दोन्ही साईडला मारायचे आहेत. आता इथे मी दुसऱ्या पार्टला पण अस्तर लावून घेते. कशा पद्धतीत लावत आहे ते बघा. आधी मी सरळ फॅब्रिक ठेवलं आहे, त्याच्यावर उलटं अस्तर ठेवलं आहे आणि नंतर मग मी जोडून घेणार आहे ते. असं उलटून घेतलं, नॉच मारले, आता उलटून घ्यायचं. उलटल्यावर दाब शिलाई मारायला विसरू नका. आता ह्याला डिझाईन नाही म्हणून नुसती लेस लावायची, फार सुंदर दिसतो गळा आपला. बॅकला पण लेस लावली ना तर खूप छान दिसते, पाठीला शोभा येते.
दोन्ही साईडला लेस लावली, पण मी पूर्ण लावली नाही आहे, कारण मला मध्ये कटिंग करायचं आहे. हा बॅक साईड आहे, मला हुक लावायचे आहेत. मी आधी असंच फोल्ड करते, गळा तयार करते, नंतरच कट करते. ते मला आधी कम्फर्टेबल वाटतं. आता हे बघा, असं कटिंग करायचं आणि हुक लूक पट्टी तयार करायची जिथे आपल्याला अडकवायचं आहे ते. आधी अस्तरची पट्टी घ्यायची हुकसाठी आणि लूक म्हणजे आपली बटणं अडकवण्यासाठी आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक 1.5 इंचाचं घेणार आहोत. आता इथे मी उलटी करून दाब शिलाई मारते. हा आपला जो पार्ट आहे तो उलटा केला आणि त्याला दाब शिलाई मारली आणि आतमधल्या साईडला जोडून घेतला, म्हणजे आतल्या साईडला, अस्तरच्या साईडला. आणि जेव्हा जेव्हा धागे दोरे असतात तेव्हा तेव्हा काढून टाकायचे, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते. आता इथे मेन फॅब्रिक 1.5 इंचाचा आणि अस्तर घेऊन शिलाई मारून घेते पहिल्यांदा. आता अस्तरच्या साईडनं लावायचं आहे आपल्याला हुक, लूक पट्टी असते ना ती अस्तरच्या साईडने लावायची. आता दाब शिलाई मारायची. एकदा दुमडला, आता परत एकदा दुडून शिलाई मारून घेऊया. अजून एकदा दुडणार सरळ साईडला. हुक पट्टी, हुक लूक पट्टी असतात ते करायचे. इथे तुम्ही चेन लावू शकता, जर तुमचं बाळ मोठं असेल किंवा तर लावू शकता, जे 10-15 वर्षाचं असेल तर. आणि जे लहान असतात ना त्यांना चेन कम्फर्टेबल नसतात, ते लागतात ना आणि खराब पण होण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे हुकच बरे आपले. हुक किंवा बटन लावू शकतात.
हे बघा, व्यवस्थित फिनिशिंग वरचा पार्ट तयार झाला. आता इथे मी बाहीचा व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे. बाही कशी कट करायची मी यामध्ये दाखवलं नाही आहे, ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू शकता बाही कशी कट करायची. ह्याच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा बाहीचा व्हिडिओ देत आहे मी, तो बघून घ्या. पहिल्यांदा सरळ साईडला म्हणजे मेन फॅब्रिक आहे ना, ते सरळ साईडला अस्तर ठेवला आणि पहिल्यांदा मी शिलाई मारली आणि आता अस्तरच्या साईडने दाब शिलाई मारते, बाहेर काढलं आणि आता अस्तर आतल्या साईडला ठेवलं आणि वरून शिलाई मारून घेते, जे आतून शिलाई अस्तर आतल्या साईडला आलं पाहिजे. असं आपली एक बाही तयार झाली. आता दुसरी बाही पण मी लावून घेणार अशा पद्धतीत. ठीक आहे, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे आणि त्याच्यामुळे ना मी काय करते, जेवढं तुम्हाला समजेल अशा पद्धतीत शिकवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही नक्कीच ना त्याचा फायदा करून घ्या, कारण लोक 10-10, 12-12 हजार रुपये टेलरिंगला घालतात, इथे आपल्याला फ्री शिकायला मिळत आहे, आपण त्याचा फायदा करून घेतला पाहिजे. त्याच्यासाठी मला एक सबस्क्राईब करा आणि मैत्रिणींपर्यंत जरूर पोचवा. पहिल्यांदा मी सरळ बाजूला ना पाव इंचाची शिलाई मारली फिनिशिंगसाठी. मग आतल्या साईडला फिनिशिंग चांगलं येतं शोल्डर साईडला, मग आपली शिलाई इकडे तिकडे दिसत नाही. आता उलटं करायचं आणि अर्ध्या इंचावर शिलाई मारायची. शोल्डरची शिलाई अर्धा इंच ठेवला होता ना आपण, तो अर्ध्या इंचावर शिलाई मारायची. दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची. आपण शोल्डर स्लोप कापला होता. आता इथे बाही लावून दाखवते. खालचा पार्ट सरळ आणि बाही उलटी ठेवून लावायची आहे. निमुळता भाग समोरच्या दिशेला आणि जो असा डोंगरासारखा म्हणजे जरा उंचवटा असतो ना, तो भाग पाठच्या साईडला असं लावून आपण बाही तयार करायची आहे, बाही लावायची आहे शिलाई.
अशा पद्धतीत दोन्ही बाह्या लावून घेतल्या, व्यवस्थित आल्या आहे ना. तिथे हुकलूक पट्टी लावायची. आता आपण ना बॉटम पार्ट लावूया. पहिला मी बॉटमला 26 इंचाची लांबी आणि रुंदी 30 इंच घेतली आहे. तुम्ही 2 मीटर म्हणजे 30 दुणे 60 इंच पण एखायला घेऊ शकता, जर तुम्हाला प्लेट्स खूप हवे असतील तर. इथे जी लहान मुलगी आहे तिला प्लेट्स जास्त नको, साधासच हवा होता, पण सिंपल प्लेट टाकल्या आहेत. दोन्ही साईडला अस्तर लावून घ्यायचं. आता काय करायचं, वरचा जो पार्ट आहे तो सरळ आणि अस्तर त्याच्यावर उलटं ठेवून प्लेट्स मारून घ्यायच्या आणि त्या प्लेट्स एकाच साईडला आल्या पाहिजे, असं डबल समोरासमोर येता कामा नये, अपोजिट नाही तर तुमच्या तरी साईडला, असं जे एकाच साईडला प्लेट्स आल्या पाहिजे. जेवढ्या जेवढ्या त्या पार्टमध्ये 14 जी आपली कंबर आहे त्या कमरेमध्ये जिरवता येतील तेवढ्या जिरवायच्या. आता दुसऱ्या साईडला पण मारून घेते. आता ही उकलूक पट्टी आधी मी खालच्या साईडने एक शिलाई मारून घेते जॉईन होण्यासाठी व्यवस्थित. आता मी तो पार्ट ठेवणार आहे. आता हा सरळ ठेवायचा, जो मेन टॉप आहे ना, टॉपचा पार्ट सरळ ठेवायचा आणि आपला अस्तरचा पार्ट उलटा ठेवायचा. आणि जेवढे तुम्हाला निऱ्या घालता येत, जे प्लेट्स आहेत त्या घालता येतील तेवढ्या घालायच्या आणि जिरवायचं त्याच्यामध्ये. पण प्लेट्स घालताना ना वरती आणि खालीसुद्धा तेवढ्याच आल्या पाहिजे हा, नाहीतर वरतीच येतील, खाली पण येण्यासारख्या प्लेट्स घालायच्या. म्हणजे त्याची जी प्लेट्स घालण्याची जी रुंदी असते ना ती वाढवायची, एक जवळपास पाऊण पाऊण इंचाच्या प्लेट्स आल्या पाहिजे. आता इथे सरळ करून दाखवते. आता आपण ना फिटिंगची रेषा हे करूया, फिटिंग रेषा मारूया. इथे आपल्या मुलीचा 4.5 इंच, 4 इंच उंचीला आणि 4.5 रुंदीला आहे बाही. छाती 26 आहे, 6.5 घेणार आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, कारण अर्धा इंच लूजिंग हवं होते. कंबर 24 आहे, 6 अधिक 1.5 इंच असं करून उभी रेषा. तुम्ही जर तिच्या आर्मोलचा पूर्ण राऊंडचा माप घेतलं असेल तर ते पण मोजून तुम्ही टाकू शकता.
इथे पण सेम प्रोसेस करायची आहे आणि शिलाईची मार्जिन रेषा आखून घ्यायची फिटिंगचे. जसं आपण ब्लाऊज फिटिंग करतो तसे प्रत्येक फ्रॉक असू दे, ब्लाऊज असू दे, वन पीस असू दे, सगळं फिटिंग करावं लागतं. आता जिथे आपण रेषा आखली तिथे शिलाई मारून घ्यायची, अगदी व्यवस्थित मारायची आहे. दोन फॅब्रिक, मेन फॅब्रिकचे कपडे आणि दोन अस्तरचे एकत्र करायचे, एकत्र धरायचे आणि शिलाई मारायची. कुठल्याही आतल्या बाजूला आतल्या भागात कुठेही फसता कामा नये कुठचाही कपडा, सगळा बाहेर आला पाहिजे. आता त्या साईडला मारून घेऊ. अशा पद्धतीने आपलं इथे फिटिंग झालेलं आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही डबल शिलाई मारू शकता. मी इथे डबल शिलाई मारली कारण ते पुन्हा निघू नये, फाटू नये म्हणून. आता हे ओपन करून दाखवते. अशा पद्धतीने आपला फ्रॉक मस्तपैकी तयार झालेला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, शॉर्टकट सांगण्याची पद्धत कशी वाटली किंवा शिकवण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ह्याला सिंपल प्लेट फ्रॉक्स असं म्हणतात. फ्रॉकचे बरेच पॅटर्न आहेत, प्रकार आहेत, ते तुम्हाला लवकरात लवकर मी सांगणारच आहे. त्यामुळे चला मग, माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching my video. Thank you.